म्हणायचे आमच्या मुलांकडे मुलींच्याकडे लक्ष आहे का नाही? अरे आहे. तुमच्याकडे लक्ष नाही द्यायचं तर कुणाकडे लक्ष द्यायचं? दहा हजार कोटी रुपयाचा कार्यक्रम माझ्या तरुण युवा युवतींच्या करता, त्यांना दहा लाख मुलांना मुलींना दरवर्षी आम्ही स्टायपंड देणार आहे आणि त्याकरता त्यांना एक वर्षाचं शिक्षण, ते शिक्षण घेतायत म्हणून त्यांना सहा हजार, आठ हजार, दहा हजारचा स्टायपंड, त्याकरता दहा हजार कोटी. म्हणजे आम्ही आमच्या मुलांना मुलींना तरुण तरुणींना वाऱ्यावर सोडलं का? नाही सोडलं. असे पंच्याहत्तर हजार कोटी रुपये आपण राज्य सरकारच्या बजेटमधनं माझ्या महिलांना, माझ्या शेतकऱ्यांना, माझ्या मुलांना, माझ्या मुलींना, सगळ्यांना, सर्व घटकाला, आणि याच्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे आहेत. कुणी जर असं म्हटलं अरे आमचं काय, अरे तुमचं पण आहे ना, तुम्ही कशाला नकारताय?